Bharat microfinance कडून RBI च्या नियमांची पायमल्ली. Daryapur येथील भारत मायक्रोफायनान्सचा गलथान कारभार चव्हाट्यावर. भारत मायक्रोफायनान्स Daryapurचा पुन्हा एकदा गलथान कारभार चव्हाट्यावर आलेला दिसतोय. भारत मायक्रोफायनान्सने एका कॅन्सर पीडित मयत व्यक्तीच्या कुटुंबाला येत्या सहा महिन्यांपासून इन्शुरन्स रक्कम देण्यास टाळाटाळ करत असल्याचे निदर्शनास येत आहे. सदर मयत व्यक्तीच्या कुटुंबात पत्नी व दोन लहान मुलं असून सदर महिलेला कर्मचारी वेगवेगळे कारण देत आहेत. त्यामुळे मयत कुटुंबाला भारत फायनान्सकडून नाहक त्रासाचा सामना करावा लागत आहे. सदर भारत मायक्रोफायनान्स Daryapurची मीटिंग आठवड्यातून एकदा घेतल्या जाते आणि त्यामध्ये महिलांना वेगवेगळे प्रलोभने दिल्या जाते व सदर महिलांना सांगितले जाते की सर्वप्रथम भारत मायक्रोफायनान्सला विम्याचे पंधराशे रुपये भरा. महिलांकडून रक्कम घेतल्या जाते, परंतु चार ते पाच महिने होऊन सुद्धा विम्याची रक्कम परत करण्याचे नाव सुद्धा सदर कर्मचारी घेत नाहीत. महिला नियमित पैसे भरत असून मीटिंगला येणाऱ्या कर्मचाऱ्याने ते पैसे ऑफिसमध्ये जमा न करता परस्पर खर्च केले असेही उघडकीस आले आहे. त्यामुळे महिलांचे सिव्हिल खराब झाले असून महिलांना कोणत्याही खासगी फायनान्स व बँकमध्ये लोन मिळत नाही. या कंपनीकडून येणारे कर्मचारी मनमानी कारभार करत आहेत. लोनची रक्कम ही दहा हजार असो अथवा एक लाख असो तरी सुद्धा विमा हा चोवीसशे रुपये आकारण्यात येतो. महिलांना वरच्यावर पैशांचे आमिष दाखवून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे लोन वाटप केले जाते आणि ह्याच महिला कर्जबाजारी झाल्यामुळे त्यांना किस्तीची रक्कम भरायला अवघड जाते. त्यामुळे ते आत्महत्येस बळी पडतात. सदर भारत मायक्रोफायनान्स Daryapurने अनेक महिलांना लोन दिले आहेत आणि किस्त भरण्याकरता थोडी जरी दिरंगाई झाली तर कर्मचाऱ्यांकडून महिलांना हीन दर्जाची वागणूक दिली जाते. भारत मायक्रोफायनान्स Daryapur महिलांना खूप जास्त प्रमाणात कर्ज देते. तसेच काही वर्षांपासून या भारत मायक्रोफायनान्समध्ये नवीनच ट्रेंड आला आहे. या कंपनीकडून आलेले कर्मचारीच महिलांचे पैसे स्वतः घेऊन लंपास होतात आणि महिलांना डिफॉल्टरमध्ये टाकतात. त्यापैकी दोन कर्मचारी पैसे घेऊन पसार झाले असाही आरोप महिलांनी केला आहे. नितेश साबळे, सागर खंडारे असे अनेक कर्मचारी असून त्यांनी महिलांच्या नावावर न सांगता स्वतः लोन काढले आणि लाभार्थी महिलांचे सिव्हिल खराब केले असाही आरोप महिलांनी घेतला आहे. त्यामुळे सदर महिलांना कुठल्याही बँकेचे लोन मिळत नाही. अशा कर्मचाऱ्यांवर भारत फायनान्स कुठली कारवाई करेल हे पाहणे गरजेचे ठरेल. अनेक महिलांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे परस्पररित्या त्यांच्या खात्यातून भारत मायक्रोफायनान्स Daryapur यांनी काढून घेतले आहेत. भारत मायक्रोफायनान्सने Daryapur येथील कर्मचारी कपिल गुडदे या कर्मचाऱ्यांनी सुद्धा अनेक महिलांचे पैसे घेतले आणि महिलांनी भरलेल्या किस्ता सुद्धा ऑफिसला जमा न करता सर्वांनी मिळून मिसळून गळप केले व RBI च्या अनेक नियमांची पायमल्ली केल्याचे उघडकीस येत आहे. असे अनेक आरोप महिलांनी केले आहेत. महिलांना डिफॉल्टरमधून काढून त्यांचे सिव्हिल क्लिअर करावे, अन्यथा सर्व महिला अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा पवित्रा आता महिलांनी घेतला आहे. Sahyadri Maza News करता सूरज देशमुख, Daryapur.